काय सांगाल, आज आपण जिल्ह्यात आले आहात आणि अ, धाडस संघटनेच्या काही नियुक्त्या आपल्या हस्ते करण्यात आल्या आहे, अजून काय प्रयोजन होतं आपल्या जिल्ह्यात येण्याचं नेमकं?
खरं तर महाराष्ट्रामध्ये कोळी समाज बांधवावरती ही जी जातीवादी सरकार या राज्यात मतपेटीमध्ये घोळ करून जी बसलेलं आहे ती सरकार अत्यंत कोळी समाज बांधवावर अन्याय अत्याचार करायला लागले आणि त्याला वाचा फोडण्यासाठी धाडस संघटना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कार्य करत आहे आणि त्याची आज धाडस संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची जळगाव जिल्ह्यामध्ये निवडी करण्यात आलेल्या आहेत. त्या सर्वच पदाधिकाऱ्यांना सूचना देखील करण्यात आलेल्या आहे की येत्या काळामध्ये सरकारचा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी, सरकारवर तुटून पडण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीनं मोळी बांधण्याचं काम केलेलं आहे, त्या पद्धतीनं संघटना उभा करण्याचं काम केलेलं आहे. आणि धाडस संघटना या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांच्या कार्यातून गावागावात, खेड्यापाड्यामध्ये, वाड्या वस्तीमध्ये पोचवून धाडस संघटनेचं कार्य त्यांना पटवून सांगून अनेक धाडस संघटना मोठी भविष्यामध्ये या प या जिल्ह्यात चांगल्या चांगल्यांना घाम फोडण्यासाठी, प्रस्थापित राजकारणीवाल्यांना ची झोप उडवण्यासाठी भविष्यात धाडस संघटना काम करेल. आणि त्याच पद्धतीनं शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, ज्या ज्या गोरगरिबावरती, अठरा पगड बारा पगड बहुजनावरती ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी धाडस संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून देतील. अशा पद्धतीनं संघटनेचं कार्य पुढे चालू राहील.
आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अ, निवडणुका येऊ घातल्या आहेत, तर जिल्ह्यामध्ये आपल्या संघटन शक्तीसाठी नेमकं काय, संघटन वाढण्यासाठी काय आहे?
जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिकेमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमच्या धाडस संघटनेचे चांगल्या ताकदीचे पदाधिकारी आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवडणूक लढवण्यासाठी आग्रह धरणार आहे. आणि जर उमेदवार आमचा त्या ठिकाणी प्रबळ असेल, निवडून यायच्या शंकेत असेल, मी स्वतः देखील त्यांना निवडून आणण्यासाठी उतरणार आहे मैदानात.
आता जसं तुम्ही कार्यकर्त्यांना आता काही सल्ले दिले की तुम्ही पेटून उठा, अ, आपल्या समाजाचा आवाज बना, तर त्याबद्दल काय म्हणता?
खरं तर ह्या जाचक अटीमुळे जी सरकार जातीय दोषापोटी आमच्या आदिवासी कोळी समाज बांधवाला जाणून बुजून त्रास देण्याचं काम करत आहे. एस टीचं सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये आमच्याकडे सगळं पुरावा असून देखील काय प्रांत अधिकारी त्या खुर्चीवरती जातीवादी डोक्यात त्यांच्या इश कालवलेले असे अधिकारी आमच्याकडे पुरावा असून देखील नाकारतात. आणि त्यावेळेस आमचा एखादा बहीण असेल, भाऊ असेल, सर्व्हिसला लागले असेल, एस टीचं सर्टिफिकेट न दिल्यामुळे त्यांची नोकरी गेलेली आहे आणि अनेक जणांनी आत्महत्या केलेली आहे. आमच्या आमच्या बहिणी विधवा झालेल्या आहेत, आमच्या भावांनी आत्महत्या केल्या आहे. याच्यासाठी हे सगळं बंद करण्यासाठी, ह्या सरकारच्या विरोधात पेटून उठण्यासाठी आणि या सरकारला जाग आणण्यासाठी संघटना काम करणार आहे.
आता आपल्याकडे काही अ, आपले जे कार्यकर्ते होते, जे भडगावचे असतील, पातुऱ्याचे असतील, त्यांनी कैफियत मांडली की अ, त्यांचं कुठे कामं होत नाही, सरकार दरबारी त्यांच्या काही मागण्या आहेत त्या मान्य होत नाही आहेत, त्या संदर्भात काय?
खरं तर महाराष्ट्रामध्ये जे सत्तेवर बसलेले जे सरकार आहे, ही सरकार शिपायापासून जे मुख्यमंत्र्यापर्यंत सगळं भ्रष्टाचाराचं सरकार आहे. सरकारच बसले मुळात, ज्यांनी सरकारमध्ये बसून हजारो कोटीचे भ्रष्टाचार केलेत अशा लोकांना आयात केले आणि त्या लोकांना मांडीवरती बसवून या सरकारचा मलिदा खाण्याचं काम ही सरकार करते. त्यामुळं गोरगरिबांचे, आमच्या कोळी समाज बांधवाचे कामं होतील कसे काय? त्यांनी जर प्रांत कार्यालय तहसीलदारकडे गेले तर कुशाल प्रांत म्हणतोय की पन्नास हजार रुपये द्या तर तुम्हाला एसटीचं सर्टिफिकेट देतो. काय त्या प्रांताच्या बापाची इस्टेट आहे का? प्रांत आमचा मालक आहे का? प्रांताला पन्नास हजार रुपये दिल्यावर कुठलीही कागदपत्र न देऊ द्या सर्टिफिकेट दिलं जातं. परंतु गरीबाकड, आमच्या आदिवासी कोळी समाज बांधवाकडे सगळी कागदपत्र असून देखील फक्त पैसे दिले नसल्यामुळे त्यांचे सर्टिफिकेट नाकारले जाते. आणि अशा गेंड्याच्या कातड्याच्या अधिकाऱ्यांना देखील भविष्यात धाडस संघटनेच्या माध्यमातून त्यांची मस्ती आणि माज उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, कागदपत्र असून जर एसटीचं प्रमाणपत्र जर नाही दिलं तर त्या अधिकाऱ्याचा पाय आणि हात मोडण्याचं काम हे धाडस संघटनेचे कार्यकर्ते करतील.
अ, भाऊ, आता अ, एक अ, आपल्या भाषणामध्ये एक मुद्दा चर्चेला गेला की तीन ब- अ, ज्या समाज भगिनी आहेत ते बेपत्ता झाले आहेत. त्या संदर्भात आता अ, येत्या एक दोन दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभारण्यात येणार आहे, नेमकं काय विषय होता?
खरं तर मला इथल्या एस पी साहेबांना माझी विनंती आहे, आपणाला एस पी साहेब किती माहिती आहे मला माहित नाही, तुमच्या तिथल्या त्या तालुक्यातले पोलीस निरीक्षक किती चांगल्या पद्धतीनं काम करते याची जाणीव तर तुम्हाला आहेच, परंतु सगळ्या समाजामध्ये तुमच्याविषयी चीड निर्माण झालेली आहे, त्या पोलीस स्टेशनच्या विषयी चीड निर्माण झालेली आहे. अहो, एका घरातल्या तीन तीन मुली जर गायब होत असेल तर तुमचे तिथले अधिकारी काय अपवानी गांजा खाऊन झोपलेत का? त्या ठिकाणी एखादा अहो साधी जर किरकोळ जर भांडणं झाली तरी तुम्ही ताबडतोब तीन मिनिटात आणून त्यांना कुत्र्यासारखं मारता. त्या ठिकाणी या महाराष्ट्रातले मोठे मोठे माफिया लोक, गुंड लोक, अंडरवर्ल्ड, अहो राज्यातच नाही तर बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या राज्यातून नाही तर परदेशातून त्या गुंडाशींना आणून तुम्ही महाराष्ट्रात बेड्या टाकता. आपली एवढी या महाराष्ट्रातली कर्तव्यदक्ष पोलीस आहेत, परंतु काय न कर्तव्यदक्ष पोलीस ही महाराष्ट्रातल्या पोलिसाची आबरू वेशीला टांगत आहेत. तुमच्या पी आय म्हणतोय चौकशी चालू आहे, कसली चौकशी चालू आहे? मातीची चौकशी चालू आहे का? तुम्ही झोपलाय का? एका घरातल्या तीन मुली जाते त्या कशाला वर्दी घातली तुम्ही? तुम्हाला कळत नाही का? कुशाल सांगतोय आमचे चार पोलीस काम करे. अरे चार पोलीस नाही, तुम्ही चाळीस पोलीस लावली पाहिजे, तुम्ही चाळीस टीम नेमल्या पाहिजे. अहो महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा, महाराष्ट्रातले प्रत्येक राज्य, देशातले प्रत्येक राज्यामध्ये तुम्ही टीम नेमायला पाहिजे होते. तुम्हाला आरोपी सापडत नाही. याच्यातून स्पष्ट दिसून आलं, मी स्वतः त्या पी आय ला बोललो, त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट दिसून आलं की ती पोलीस निरीक्षक हे तिथल्या आरोपींना सहकार्य करतात, त्या गुन्हेगाराला सहकार्य करतात. म्हणून माझी आता थेट एस पी साहेब तुमच्याकडे मागणी आहे, अशा बेजबाबदार खाकी वर्दीमध्ये लपलेला गुन्हेगार तुमचा पोलीस निरीक्षक त्यांना तात्काळ त्यांना निलंबित करा, त्यांना सस्पेंड करा आणि गुन्हेगाराला पाठीशी घातले म्हणून त्यांच्यावर एफ I R दाखल करा आणि तात्काळ आमच्या आदिवासी कोळी समाज ज्या मुली गेलेल्या आहेत पंधरा पंधरा वर्षात ती मुली ताबडतोब त्यांच्या आई वडिलांच्या स्वाधीन करा. अन्यथा येत्या काळामध्ये दोन दिवसात एस पी कार्यालय बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही एस पी कार्यालय मोर्चा काढूया आणि त्यावेळेस त्या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार संबंधित पोलीस निरीक्षक आणि एस पी साहेब आपणच राहाल.